तर तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर आज आहे शुक्रवार आणि शुक्रवारची जी पूजा करायची आहे ती अजून देवपूजा बाकी आहे. आणि आज मी तुमच्या एका प्रश्नाचं उत्तर देणार आहे. बऱ्याच जणांना प्रश्न पडला आहे की माझा जो कुलदेवीचा कळस आहे त्याला कोंब एवढा मोठा कसा आला म्हणून, आणि त्याची मी काय काळजी घेतली ज्यामुळे त्याचा एवढा लवकर कोंब आला. तर तेच आज ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. श्रीस्वामीसमर्थ.
तर आज खूप दिवसानंतर अशी प्रॉपर अशी देवपूजा मी करणार होते, कारण की बरेच दिवस झाले आजारपणामुळे वगैरे तर देवपूजा प्रॉपर जी मी नेहमी करते ती झाली नाही. आणि बऱ्याच जणांचा मला प्रश्न येतो, नेहमी कमेंट असते की ताई तुमच्या नारळाला एवढा छान कोंब कसा येतो. तर हे नारळ एक तर मी जे आहे त्याच्या ज्या समोरच्या जे शेंड्या असतात बघा त्या मी सोलून घेते आणि त्यानंतर काय करत असते, याला सतत ओलं ठेवते. तुम्ही दररोज जरी पाणी बदललं तरीही चालतं आणि किंवा मग मंगळवारी किंवा शुक्रवारी बदललं तरी चालतं. फक्त जेव्हा आपण हे तांब्या वगैरे घासतो ना याचा कलशाचा, तेव्हा काय करायचं, थोड्या वेळ नारळ पाण्यामध्ये एखादं पातेलं घ्यायचं आणि नारळ त्यामध्ये ठेवायचं, म्हणजे थोडा वेळ ते ओलं राहील आणि त्याच्यामध्ये ओलावा, जर तुम्ही हप्त्याच्या हप्त्याला बदलत असाल तर हप्ताभर ओलावा राहील, असं करायचं. आणि त्यानंतर मी लगेच देवपूजा करायला घेतली. आणि आता प्लीज कमेंट करू नका की ताई देवपूजेचं ताट घासलेलं नाही आहे, म्हणजे ॲक्च्युली फक्त मी साबणीने वगैरे घासून घेतलं, पेस्ट करून घासून घेतलं नाही, कारण की आज मला तेवढा वेळही नव्हता आणि थोडं बाळही थोडं किरकिर करत होतं, त्यामुळे असू द्या म्हटलं आता तसंच देवपूजा करूया. उद्या मस्त सगळे देव वगैरे स्वच्छ करायचीच आहे, तर तेव्हा करू म्हटलं, म्हणून अगोदरच सांगते, नाही तर तुम्ही परत कमेंट करतात. त्यानंतर इथे आता बऱ्याच जणांना प्रश्न पडेल देवघर वरती ठेवलं तर हो, मी देवघर आता वरती ठेवलं आहे. इथे टीपॉट होता एक माझ्याकडे, तर त्याच्यावरती मी ठेवलं आहे, कारण की माझ्या ज्या सेवा असायच्या भरपूर सेवा असतात आणि मांडी घालून एवढ्या वेळ बसणं ते काही शक्य नाही आहे, कारण की खूप मुंग्या येतात पायाला, पाय दुखतात संध्याकाळी. त्यामुळे मी काय केलं आहे आता देवघरवरती ठेवलं आहे, मस्त मी खुर्चीवर बसून माझी देवपूजा करू शकते. आणि बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की मला कमेंटही आल्या, ताई मग तुम्ही तब्येत बरी नाही आहे मग काय गरज आहे तुम्हाला सेवा करायची. आपण जसं अन्न खाल्ल्याशिवाय एक दिवसही राहू शकत नाही तसं माझं आहे, मी सेवा केल्याशिवाय नाही राहू शकत किंवा स्वामींचं नाव घेतल्याशिवाय नाही राहू शकत. इवन मला कुठे जायचंही असलं तरी मी पहाटे उठून माझी सेवा करून घेते. आणि पहिल्यापेक्षा माझ्या आता खूप सेवा कमी झाल्या आहे, कारण की घरात आता छोटं बाळ आहे, घरातली कामं असतात, थोडंफार घडा सेवा करायला बसलं की थोडं दुर्लक्ष नको व्हायला असं वाटतं. तर त्यामुळे मी काय करत असते, थोड्या थोड्या मिळून अशी सेवा करत आहे मी. म्हणजे आठ दिवस ही सेवा असते, आठ दिवस दुर्गा सप्तशतीचे पाठ किंवा मग स्वामीचरित्र. आणि सध्याच्या काळामध्ये मला सेवा करणं खूप गरजेचं आहे.
बरं, बऱ्याच जण मला म्हटले की ताई काय एवढी आवश्यकता आहे, तुमची तब्येत बरी नाही आहे, कशाला सेवा करताय, तर हे नाही होऊ शकत. तब्येत माझी कितीही बिघडली तरी माझं स्वामींचं नाव घेणं हे काही संपणार नाही, कारण की आज मी इथं आहे, तुमच्यासमोर बोलती, हे पण स्वामींचीच कृपा आहे माझ्यावरती. तर त्यामुळेच मी सेवा करणं नाही सोडू शकत. आणि इथे आता देवघर मस्त वरती ठेवलं आणि आता मस्त देवपूजा वगैरे मी करते. आणि एक उपाय सांगते तुम्हाला, जर तुमच्या घरामध्ये कोणी प्रेग्नंट असेल किंवा लहान बाळ असेल आणि त्या बाळाला खूप नजर वगैरे झालेली असेल आणि लहान बाळांना कशी दृष्ट लवकर लागते, तर तुम्ही जो मोरपीस असतो तो मोरपीस आपल्या बाळावरून सात वेळा उतरायचा आणि ओम शाबरी मंत्र आहे बघा आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये, तो मंत्र सात वेळा म्हणायचा. तर याने खूप लवकर दृष्ट कमी होते, म्हणजे बाळाला लागलेली. असं एकदा तुम्ही ट्राय करून बघा, खूप फरक पडतो, कारण की आम्ही ट्राय करतोय त्यामुळे त्याचा रिझल्ट आम्हाला आलेला आहे. हे करून बघा तुम्ही. आणि मी तर दररोज करते, स्वतःहून असो किंवा मग कोणाला नजर लागलेली असली तर हे करायला पाहिजे अशा गोष्टी. तर त्यानंतर इथे लगेच मी, आणि आज फुलंही छान भरपूर भेटले होते मला, दररोज असतात पण अन्न होत नाही, तर त्यामुळे आज मस्त देवपूजा वगैरे करू म्हटलं. आणि काय होतं ना कधी कधी, आता बरेच दिवस झाले बघा व्हिडिओ मी केले नाही, तर बऱ्याच जणांना प्रश्न पडला आता यांनी यूट्यूब सोडलं, पण एक तुमच्यासाठी मस्त अशी यूट्यूबच्या रिलेटेडच एक गुड न्यूज आहे आणि जी मी तुम्हाला लवकरच सांगणार आहे. कदाचित उद्याच्या व्हिडिओमध्ये येऊन जाईल ते की नेमकं काय आहे म्हणून. तर आता इथे देवपूजा वगैरे होत आली आहे. आणि कसं होतं ना कधी कधी की सेवा तर भरपूर होत्यात, व्हिडिओचं जे ओकेजन असतं तेही होतं, पण व्हिडिओ करणं होत नाही कधी कधी, म्हणजे असं सतत कॅमेरा घेऊन हिंडणं वगैरे आता होत नाही एवढं. त्यामुळे सध्या मी ब्लॉग जे आहे ते थोडे कमी करणार आहे आणि जी मला तुमच्यापर्यंत जी माहिती पोचवायची आहे ती त्यावरती मी सध्या जास्त भर देणार आहे. आणि कसं होतं ना की म्हणजे व्लॉगिंग केली तर जी माहिती मला तुमच्यासोबत शेअर करायची असते ती कुठेतरी राहून जाते आणि मग व्हिडिओ मागं पडतात, ती माहिती तुमच्यापर्यंत योग्य वेळी पोहोचत नाही. असं मला वाटतं की जी काही सेवा आहे ज्या त्या दिवसाची किंवा मग काही विशेष दिवस असेल तर त्या दिवसाची सेवा तुमच्याकडून घडावी, जशी मी सेवा करते तसंच भाग्य तुम्हाला लाभावं. तर त्यामुळे ते व्हिडिओ मला असं वाटतंय की मी टाकावे, तुमच्यापर्यंत पोहोचावं हे सगळं. आणि प्रयत्नही माझा तोच असणार आहे की मी ते माहितीचे जे व्हिडिओ आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचवेल म्हणून. आणि कसं होतं आता सध्याच्या काळामध्ये ब्लॉग करणंही मला शक्य नाही आहे एवढं, तर म्हणूनच मी आता जे माहितीचे व्हिडिओ आहे ते टाकणार आहे. आणि जसं तुम्ही मला पहिले रिस्पॉन्स देत होतात, जसं माझ्या व्हिडिओला पहिले प्रतिसाद देत होतात तसंच आताही द्या, एवढीच तुम्हाला सगळ्यांना विनंती करेल मी.
आणि त्यानंतर आता दत्त महाराजांचा फोटोही देवघरात बसत नाही माझा, जशी स्वामींची मूर्ती गेली तसा फोटो मांडला आहे आणि फोटो भरपूर मोठा आहे, त्यामुळे दत्त महाराजांच्या फोटोला जागा नाही, त्यामुळे मी इथेच ठेवला आहे. म्हटलं कुठे का होईना भाव तिथे देव असतो. आणि त्यानंतर इथे आपण जेव्हा देवपूजा होते तेव्हा घंटी असते, घंटी घंटी घरामध्ये वाजवायची, घरामध्ये गजर करायचा. याने काय होतं ना की घरातली जी काही नकारात्मकता आहे ती निघून जाते. सकाळ संध्याकाळ तुम्ही घंटीचा गजर घरामध्ये करत जा, याने भरपूर प्रमाणामध्ये निगेटिव्हिटी दूर होण्यास मदत होते. आणि काय होतं ना, अगरबत्तीच्या स्टँडमध्ये अगरबत्ती जास्त मोठी असली की बसत नाही, त्यामुळे मी खालची त्याची जी थोडीशी काडी आहे ती तोडते आणि मग अगरबत्ती वगैरे लावते. असं म्हणतात अगरबत्ती लावू नये, पण आता मी पहिल्यापासूनच अगरबत्ती वगैरे लावत आले आहे, तर त्यामुळेच कदाचित मी नेहमीच अगरबत्ती लावणार आहे. कारण की कसं होतं ना कधी कधी आता आपल्याला काही एवढं माहिती नाही आहे, तर त्यामुळे म्हटलं असू द्या, आता जे आहे आपलं नेहमीचं चालू आहे, मध्येच नियम वगैरे मोडायला नको. आणि इथे आरती स्टार्ट करायची होती मला, पण समोर बाळ होतं, कारण की आम्ही दररोज बाळालाही समोर आणतो. आणि म्हणजे आरती सुरू व्हायची होती, अजून दहा पंधरा मिनिट पाच मिनटं बाकी होते. ते स अगोदरचे जे मंत्र वगैरे असतात ते मी म्हणून घेत होते. आणि इथे बाळाला बघत होते, कारण की बाळ थोडं हे करत होतं, त्याला आवाज खूप मोठा झाला होता, सहन होत नाही कधी कधी बाळाला आवाज मोठा असला. आणि आरती करायला बाळाला आणलं की बाळ फक्त ते स्वामींच्या फोटोकडेच बघत बसतो. जो वरती तुम्हाला स्वामींचा फोटो दिसतो आहे ना, आमचं बाळ फक्त त्याच्याकडेच बघत बसतं की त्यांना बाळाला काय दिसतं काय माहिती माहिती नाही आहे. तर मी ते बाळालाच बघून हसत होते, कारण की तो स्वामींकडे बघून वेगळेच एक्सप्रेशन देत होती ती. म्हटलं गर्भसंस्काराचा काहीतरी असर झाला. आणि जेव्हा बाळ असं करतं ना आमचं की स्वामींच्या फोटोला बघून हसणे किंवा मग एखाद्या आपण सेवा करतोय त्याला प्रतिसाद देणे, तेव्हा मला खूप बरं वाटतं. कारण की माझी फक्त एवढीच इच्छा आहे की आमच्या बाळांना आम्हाला फक्त स्वामी सेवेत आणायचं आहे आणि जशी आम्ही सेवा करतो तशीच आमच्या बाळांनी सेवा करावी. बालसंस्कार केंद्र आहे आपल्या केंद्रामध्ये भरतात, तिथे बाळांनी जावं, माझी खूप इच्छा आहे. आणि त्यामुळेच मला तरी वाटतं म्हणून आमचं बाळ आता सध्या तीन तिसराच महिना बाळाला चालू आहे, पण आम्ही दररोज बाळाला सकाळ संध्याकाळ आरतीला आणतो. एखाद्या वेळेस नाही होत, बाळ कधी झोपलेलं असलं तेव्हा नाही आणत, पण जेव्हा पण बाळ जागे असलं तेव्हा आम्ही आमच्या बाळाला याला आणतो, आरतीसाठी आणत असतो. तर अशा पद्धतीने काहीतरी दररोजची सेवा होत असते, तोडकी मोडकी का होईना होते. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा.